तर नागपूरमधील savnerमध्ये congressचे माजी प्रदेशाध्यक्ष ranjeetdeshmukh यांचे दोन्ही चिरंजीव निवडणुकीत आमने सामने आलेले आहेत. भाजपच्या आशिष देशमुख यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार म्हणून त्यांचे बंधू हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. savnerमध्ये भाजपचे आशिष देशमुख तर congressच्या उमेदवार अनुजा केदार आणि अपक्ष अमोल देशमुखांमध्ये लढत पाहायला मिळते.
भाजपकडून डॉक्टर आशिष देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांच्याच विरोधात त्यांचे सख्खे भाऊ डॉक्टर अमोल देशमुख हे देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पहिलाच प्रश्न, कुटुंबातील ही लढत आहे असं म्हणावं का?
नाही बघा, मी जुलैपासून savnerमध्ये कार्यरत झालो. तसं तर 2007मध्ये savner विकास आघाडीचा स्टार प्रचारक होतो नगर परिषदेचा आणि रणजित बाबू आमचे वडील होते. आशिष तेव्हा सक्रिय नव्हते. त्यानंतर 2012-14मध्ये रणजित बाबूंनी मला तिकडे वाकीला सगळ्यांना बोलवलं केलं, तेव्हाही आशिष बाबू तिकडे सोडून काटोल सोडून सावनेरात आले होते आणि म्हणून बंधू धर्माच्या नात्याने जवळपास 12-14 वर्ष आम्ही सोडत गेलो तेव्हा तुमच्या हिशोबाने, आणि 12 वर्ष आम्ही रामटेकमध्ये चांगल्या प्रकारे कामं केले. आज तिकडचा राजकीय जो चेहरा मोहरा आहे तो बदलला. जेव्हा त्यांनी मेमध्ये त्यांचा सर्वे होता आशिष बाबूंचा स्वतःचा, की ते savnerमधून निवडून येत नाही म्हणून ते काटोलला गेले आणि भारतीय जनता पक्षाने आपला नफरत का बाजार उघडला. 2014मध्येही त्यांनी उघडला होता. त्यांना जेव्हा savner द्यायचं होतं आमच्या बंधूंना तेव्हा काटोलात पाठवलं. आता जेव्हा त्यांना काटोलात द्यायचं होतं तर त्यांनी इकडे पाठवलं. तर हे भारतीय जनता पक्षाचं जाती जातीमध्ये जसं त्यांनी तिढा न केला आहे, संविधानाचं जसं उल्लंघन त्यांनी केलं आहे, त्याच अनुषंगाने घराघरामध्ये भांडणं लावणं आणि त्या कुठून तरी सत्ता आणणं हे त्यांचं चाललेलं आहे.
धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.